धडधडीत खोटं बोलतात हे सप्रमाण आम्ही तुम्हाला दाखवून देणार आहोत. तेव्हा आजचा व्हिडिओ अजिबात चुकवू नका, आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला, म्हणजेच सुप्रिया सुळे यांचा खोटारडेपणा उघडा करायला. सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे, रवींद्र धंगेकर यांनी आपापल्या उमेदवारीचा अर्ज दाखल केलेला आहे. या निमित्ताने या सगळ्यांनी छोट्या छोट्या सभा घेतल्या. या सभांमध्ये भाषणं केली. अमोल कोल्हे यांच्या भाषणानंतर सुप्रिया सुळे यांचा नंबर लागला आणि सुप्रिया ताईंनी बोलताना सुरुवातीलाच एक जबरदस्त खोटारडेपणा केला. सुप्रिया ताई असं बोलून गेल्या की अमोल कोल्हे आणि मी गेली 15-20 वर्ष एकत्र काम करत आहोत. मित्रांनो, कान देऊन ऐका, सुप्रिया ताई बोललेल्या आहेत की अमोल आणि मी गेली 15-20 वर्ष एकत्र काम करत आहोत आणि आमच्यावर खूप आरोप होत आहेत, लोक आमच्यावर पातळी सोडून टीका करत आहेत, मात्र आम्ही त्याकडे दुर्लक्ष करणार आहोत आणि आमची आमची कामं करणारच आहोत. आता तुम्ही म्हणाल यात खोटारडेपणा काय आहे? तर खोटारडेपणा हा आहे की अमोल कोल्हे 2019 पर्यंत शिवसेनेमध्ये होते. फेब्रुवारी 2019 ला ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले, तेही निवडणुकीच्या तोंडावर. त्यांना शिरूर मतदारसंघातून sharad pawar साहेबांनी तिकीट दिलं आणि ते निवडून आले शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या विरोधात. आता जर डॉक्टर अमोल कोल्हे 2019 ला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले तर सुप्रियाताई 15-20 वर्ष कोणत्या अमोल दादासोबत काम करत होत्या? आपल्याकडे सर्वसामान्य लोकांची अशी धारणा आहे की आपली 5000 वर्ष म्हणजे ब्रह्मदेवाचा एक दिवस असतो. कदाचित सुप्रियाताईंचा सुद्धा असाच काहीतरी हिशोब असेल, म्हणजे इतरांचे 3 दिवस यांचा एक दिवस असेल. म्हणूनच त्या हिशोबाने 5च वर्षांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलेला अमोल दादा त्यांचा 15 वर्षांचा साथीदार झाला. मित्रांनो, आहे की नाही हा खोटारडेपणा? चला चला लगेच कमेंटमध्ये कळवा ना. आता ज्या अमोल दादाचं गुणगान करताना सुप्रियाताई थकतच नाहीत तो अमोल दादा सुद्धा कसा नकली आहे हे पण बघून घ्या. शरद पवारांनी मध्यंतरी एक पत्रकार परिषद घेतली आणि यामध्ये आतले पवार बाहेरचे पवार असं बोलून त्यांनी सुनेत्रा वहिनींना म्हणजे अजितदादांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना हिणवण्याचा प्रयत्न केला. लेक ही जवळची असते आणि सून ही परकी असते असं त्यांनी दाखवून दिलं. आणि हे बोलत असताना सुप्रियाताईंचा अत्यंत लाडका अमोल दादा sharad pawar साहेबांच्या बाजूला बसून फिदी फिदी हसत होता. हा नौटंकी माणूस मालिकांमधून, सिनेमांमधून छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या भूमिका करतो. अपेक्षा अशी आहे की त्यांचा एक तरी गुण या माणसामध्ये भूमिका करत असताना यावा, मात्र तसं अजिबातच घडलेलं नाहीये. अहो, छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेचा किस्सा सगळ्यांना माहीत आहे. किती आदरानं छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या शत्रूच्या सुनेचा सुद्धा सत्कार सन्मान केला होता. आणि सुप्रियाताईंचा लाडका अमोल दादा शरद पवारांनी सुनेत्राताईंचा अपमान केल्यानंतर त्यावर फिदी फिदी हसत होता आणि हा स्वतःला शिवाजी महाराजांचा मावळा म्हणवून घेतो. शरम वाटायला पाहिजे, शरम. मान्य आहे की sharad pawar साहेबांना अमोल कोल्हे त्या पत्रकार परिषदेमध्ये काही बोलू शकले नसते, मात्र एक गोष्ट ते निश्चितच करू शकले असते. इतर लोक जेव्हा फिदी फिदी हसत होते तेव्हा त्यांना अमोल कोल्हे थांबवू शकत होते किंवा अमोल कोल्हे यांनी तिथून सरळ निघून जायला हवं होतं आणि आपला निषेध न बोलताही दाखवून द्यायला हवा होता. मात्र अमोल कोल्हे यांनी अगदी याच्या उलट केलं. इतर लोकांप्रमाणेच अमोल कोल्हे देखील सुनेत्रा पवार यांच्या अवमानावर फिदी फिदी हसत होते. ही अत्यंत लाजीरवाणी गोष्ट आहे मित्रांनो. आपल्याच घरातल्या आपल्याच कुटुंबातल्या एका महिलेबद्दल असं बोललं जात असताना असं विकृत हसणं यांना शोभतं का? वरतून हे बेशरमपणे सांगतात की आम्ही महिलांचा सन्मान राखण्यासाठी निवडणुकीच्या मैदानात आहोत. लक्षात ठेवा, एका स्त्रीचे अश्रू फार महागात पडतात बरं का. या अगोदर देखील कंगना राणावत रडत रडत बोलली होती, आज मेरा घर टूटा है कल तेरा घमंड टूटेगा, आणि ते घडलं. सुनेत्रा वहिनी असं काही बोलल्या नाहीत, मात्र पत्रकारांनी जेव्हा त्यांना sharad pawar यांच्या वक्तव्याबद्दल प्रश्न केला तेव्हा त्यांच्या डोळ्यातून आसव आली. मित्रांनो, या अश्रूंची किंमत sharad pawar यांच्या गटाला चांगलीच मोजावी लागणार आहे. सुनेत्रा वहिनींच्या डोळ्यातून अश्रू आले ना, आता बघा 4 जूनला sharad pawar यांच्या गटामध्ये तर अरण्यरुदन होणार आहे. आपल्या भाषणामध्ये तुतारीचा संदर्भ देत सुप्रियाताई असं बोलल्या की कुठल्याही विवाह प्रसंगी, समारंभ प्रसंगी तुतारी ही वाजवलीच जाते, किंबहुना तुतारी वाजवल्यानंतरच त्या समारंभाची सुरुवात होते. मला खात्री आहे की यंदा बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा तुतारीच वाजणार आहे. सुप्रियाताई, आम्हाला देखील खात्री आहे की यंदा बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये तुतारी वाजणारच, परंतु ती सुनेत्रा वहिनी निवडून आल्यानंतर वाजणार आहे. यावर शंका घेण्याचं तुम्हाला सुद्धा काहीच कारण नाहीये सुप्रियाताई. त्याचं कारण असं आहे की तुमच्या पिताश्रींनी आजवर ज्या ज्या लोकांशी राजकीय वैर घेतलेलं आहे ते सगळेजण यंदाच्या निवडणुकीमध्ये सूड उगवण्याचा 100% प्रयत्न करणार. अहो, म्हणूनच तर sharad pawar देखील निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले नाहीत, बाहेर राहून ते तुमचा प्रचार करतायत. 2019च्या लोकसभा निवडणुकांमध्ये सुप्रिया सुळे यांनी जे भाषण केलं होतं तेच भाषण त्यांनी आज रिपीट केलेलं आहे. म्हणजेच काय, लोकशाही वाचवा, संविधान वाचवा, हुकुमशाहीला गाडून टाका. आपल्या भाषणामध्ये यांनी असं सांगितलं की माझ्या कार्याचा जाहीरनामा एकदा वाचा.
आणि मग तो वाचून माझे विरोधक सुद्धा मला मतदान करतील अशी मला खात्री आहे असं त्या बोलून गेल्या. मी माझ्या कार्याचा जाहीरनामा व्यवस्थित छापून माझ्या विरोधकांना पाठवेन, त्याचा त्यांनी अभ्यास करावा आणि मग माझ्यावर बोलावं असं त्या बोलल्या. सुप्रियाताई, आम्ही आतुरतेने वाट बघत आहोत तुमच्या त्या कार्याच्या जाहीरनाम्याची. ठीक आहे, तो छापून तयार झाला की आम्हाला teammahaprapanch@gmail.com यावर नक्की पाठवा बरं का. अहो, गेल्या 15 वर्षांच्या तुमच्या खासदारकीच्या कार्यकाळामध्ये तुम्ही तुमच्या बारामती लोकसभा मतदारसंघातल्या अनेक गावांमधला पाण्याचा प्रश्न सोडवू शकला नाहीत, मग काम केलंय काय तुम्ही? आणि आता अत्यंत महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे सुप्रिया सुळे यांनी एक नवीन स्लोगन आणलंय. काय तर म्हणे, रामकृष्ण हरी वाजवा तुतारी. सुप्रियाताई, तुमच्या तोंडून रामकृष्ण हरी हे निघालं याचं आम्हाला खरंच खूप समाधान आहे. प्रचारासाठी का होईना राम आणि कृष्णाचं नाव तुमच्या मुखातून आलं, हा किती मोठा महिमा आहे. रामकृष्ण हरी याचा जयघोष वारकरी सातत्याने करतात. पंढरीच्या वारीला जात असताना रामकृष्ण हरीच्या जयघोषामध्ये ते रमलेले असतात. मात्र कुठलाही वारकरी आषाढी एकादशीला, संकष्टी चतुर्थीला तुमच्यासारखं मटण खात नाही हो. अर्थात तुम्ही काय खावं आणि काय खाऊ नये हे सांगणारे आम्ही कोण? तुम्ही ठरवा तुम्हाला काय खायचंय काय खायचं नाही ते. पण एकादशीला, संकष्टी चतुर्थीला अभक्ष भक्षण करून किमान ते जाहीरपणे सांगून कोणाच्या भावना दुखावल्या जातील असं तरी वागू नका. आत्तापर्यंत माझा अजितदादा माझा अजितदादा करणाऱ्या सुप्रियाताई आता माझा अमोलदादा माझा अमोलदादा करायला लागलेल्या आहेत. मात्र केवळ निवडणुकीसाठी आणि तिकिटासाठी तुमच्या पक्षामध्ये आलेला तुमचा अमोल दादा ज्याप्रमाणे सुनेत्रा वहिनींवर फिरी फिरी हसत होता, त्याचप्रमाणे पुन्हा तो वारं बघून दुसऱ्या एखाद्या पक्षामध्ये जाऊन तुमच्यावरही फिदी फिदी हसेल याची तुम्हाला जरी नसली तरी आम्हाला खात्री आहे. मित्रांनो, यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. अमोल कोल्हे वेळ काळ बघून sharad pawar यांची सुद्धा साथ सोडतील असं तुम्हाला वाटतं का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा घेऊया. आपल्या भाषणामध्ये शेवट करताना सुप्रिया सुळे असं बोलून गेल्या की आमचा पक्ष गेला, आमचं चिन्ह गेलं, आम्हाला नवीन चिन्हावर लढावं लागतंय. मात्र मी शारदाबाई पवार यांची नात आहे आणि माझ्या आजीनं मला रडायचं नाही तर लढायचं शिकवलेलं आहे. मित्रांनो, सुप्रिया सुळे यांनी हा टोमणा मुद्दामपणे उद्धव ठाकरे यांना मारला असेल असं तुम्हाला वाटतं का? कारण आपल्या प्रत्येक सभेमध्ये माझा पक्ष चोरला, माझं चिन्ह चोरलं, माझा बाप चोरला अशी रडारड उद्धव ठाकरे करत असतात. मात्र याच्या अगदी उलट सुप्रियाताई यांचं म्हणणं असं आहे की मी रडणार नाही तर मी लढणार. पण आमचं म्हणणं असं आहे की सुप्रिया सुळे या निवडणुकीमध्ये पडणार आणि रडणार. तुम्हाला सुद्धा जर असं वाटत असेल तर कमेंटमध्ये रामकृष्ण हरी अवश्य लिहा. निवडणुकीच्या तोंडावर sharad pawar आणि सुप्रिया सुळे लगेचच जातीचं कार्ड खेळायला सुरुवात करतात. मात्र आपल्या संपूर्ण राजकीय कारकिर्दीमध्ये मराठा आरक्षणाबद्दल sharad pawar यांनी काय काम केलेलं आहे हे ते कधीच सांगत नाहीत. आणि आता मराठा तरुण, मराठा युवक उघडपणे प्रश्न करायला लागलेले आहेत की पवार साहेब याचं उत्तर द्या, तुम्ही आम्हा मराठ्यांसाठी काय केलं? एकनाथजी शिंदे, DEVENDRA FADANVIS यांना त्रास देण्यासाठी मनोज जरांगे यांना sharad pawar यांनीच पुढे केलं होतं, हे आता अनेक मराठा युवकांच्या लक्षात आलेलं आहे आणि ते संतापाच्या भरामध्ये sharad pawar यांच्यावर प्रश्नांची सरबत्ती करत आहेत. भावांनो, सुप्रिया सुळे किंवा sharad pawar तुमच्या प्रश्नांची उत्तरं कधीच देणार नाहीत, त्यामुळे वेळ वाया घालवू नका. मात्र मतदान नक्की करा, मतदानावर बहिष्कार अजिबातच टाकू नका. आणि जाता जाता पुन्हा एकदा शेवटची विनंती आहे भावांनो, मतदान अशा पक्षाला करा जो पक्ष सत्तेत आल्यानंतर भारतवासियांना आणि देशवासियांना आनंद होईल, पाकिस्तान आणि चीनच्या लोकांना नाही. तेव्हा मतदान अवश्य करा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.